गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, चरणे का जनार्दन. माता पिताने लक्ष देऊन लक्ष्मण सोहळा श्रवण करणाऱ्या सर्व रामभक्ताच्या चरणी लोटांगण घालून पुढील कथानकाला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान. कालनेमी राक्षसाच्या भयानक अशा असणाऱ्या अवाढव्य राक्षसांनी निपांत हनुमंताने केला. 14,000 गंधर्वाचा या ठिकाणी निपांत केला आणि औषधे पावा म्हणून हनुमंतराय डोंगरावर सैरावरा धावू लागले. हनुमंतरायाने ओळखलं, ज्या कालनेमीने याने धोका दिला, कालनेमी राजा रावणाला सहाय्य झाला, तसंच हा जो का पर्वत आहे तो सुद्धा राजा रावणाला सहाय्य झाला असावा, असा भाव या ठिकाणी हनुमंताचा झाला.
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखील पश्चिमेचे धावून गेला त्या पाशे तव पूर्वेशी देखिल्या.
वा रे वा वा वा. हनुमंतराय मनाच्या ठिकाणी विचार करू लागले, औषधी पाहू लागल्या, औषधी पर्वताच्या पश्चिम किनारी दिसू लागल्या. तिकडे गेल्यानंतर लगेच त्या ठिकाणी अदृश्य व्हायच्या आणि तिथून त्या औषधी पश्चिमेला पूर्वेला दिसू लागल्या. अशा चकवा त्या ठिकाणी त्या द्रोणागिरी पर्वतावर हनुमंताला होऊ लागला.
उत्तर दक्षिण समजता अवघा पर्वत लखलखित, वानर विस्मित झाला तेथ, काय हेच करावया.
वा रे वा. उत्तरेला दिसते म्हणून हनुमंतराय उत्तरेला जाऊ लागले, दक्षिणेला या ठिकाणी चमकू लागला. अवघा दक्षिण पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर आग्नेय वायव्य नैऋत्य ईशान्य अशा 8 दिशेला या ठिकाणी औषधी चमकू लागल्या. नवे नवे अवघा पर्वत या ठिकाणी लखलखू लागला, पण माझ्या हनुमंताच्या हाताला औषधी का लागत नव्हत्या? हनुमंतराय विचार करू लागले.
औषधी म्हणून धरू जाय तव झाडोरा कैचा काय, तो सांडोनी आणखी पाये तव ते होत ते.
वा रे वा वा वा. एखादी पालवीदार औषधी हातामध्ये खरोखर सापडली आहे, चमकत आहे म्हणून जाऊन धरावं, तेव्हा त्या ठिकाणी काहीतरी पाला पाचोळा हातामध्ये आला असा भास हनुमंताला होऊ लागला. पण खऱ्या औषधी कशा आहेत त्या या ठिकाणी हनुमंताला दिसत नव्हत्या. त्या ठिकाणी पालाच पाचोळा आहे, आपण काय न्यावं असा विचार करू लागले.
आयसा झाला खेद क्षण, नव्याच्या औषधीचे दर्शन, चिंता तोरा की उद्भवलं काय आपण बोलत.
वा रे वा. अशा पद्धतीनं हनुमंतराय बुद्धिमान होते, हुशार होते, पराक्रमी होते, पण सर्व पराक्रम करून द्रोणागिरीवर आले, पण औषधी का हाताला लागत नव्हत्या. हनुमंतराय विचार करू लागले, असा चकवा मला का होतो? मी रामभक्त आहे, प्रभू रामचंद्राचा मी भक्त आहे, पण आज मला असं संकट का येतं असा विचार हनुमंतराय करू लागले.
आज जितका पुरुषार्थ केला तितका अवघा वाया गेला, कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाचे.
वा रे वा वा. सुवेळच्या ठिकाणाहून हनुमंतरायाने उड्डाण केलेलं होतं का साधं होतं? अनेक संकटाचा सामना हनुमंतरायाला करावा लागला. कालनेमीपाशी वेळ गेला, त्या कालनेमीपासून अप्सरेचा या ठिकाणी उद्धार हनुमंताने केला, तो अडसर दूर केला. कालनेमीला मारलं, 14,000 गंधर्वाला या ठिकाणी मारलं. एवढे संकट या ठिकाणी पार करून मी या द्रोणागिरीवर आलोय, पण तरी सुद्धा मला या ठिकाणी औषधी सापडत नाही. म्हणजे जणू काय माझा या ठिकाणी केलेला पराक्रम माती मोल झाला आहे असा भास हनुमंताला होऊ लागला.
दुष्कर कर्मे केले ते अवघीच वाया गेले, औषधीने मुळे गेले शक्ती झाले ते व्रता.
वा रे वा. या ठिकाणी जेवढा काय या ठिकाणी मी पराक्रम केलोय सर्व या ठिकाणी माती मोल झालेला आहे, माझ्या हाताला कसलंही फळ आलेलं नाहीये असा विचार या हनुमंतराय करून शोक करू लागलेले आहे.
सुग्रीवा काय मुख दाखव, श्रीराम चरण कैसे पाव, अंगदा काय उत्तर देव, श्री रघुराम शोभेल.
वा रे वा, ज्याने माझ्यावर विश्वास ठेवून मला पाठवलेला आहे, मी निश्चित औषधी आणि हा भास सर्व वानर कुळाला या ठिकाणी होता नव्हे सुग्रीवाला होता. आता त्या सुग्रीवाला जाऊन मी काय सांगू, वालीपुत्र असणाऱ्या अंगदाला मी काय बोलू, त्यांच्या माझ्यावर विश्वास त्यांचा होता पण सर्व या ठिकाणी विश्वास असफल होतोय, मला तोंड दाखवायला या ठिकाणी जागा शिल्लक नाहीये, कसं मी सुवेळेच्या ठिकाणी जाऊ? हनुमंतराय विचार करू लागला.
मे निज अभिमान केला पाहे, औषधी आले अवघ्या श्रीरामन साय दे काय अंता सर्व घातक.
या ठिकाणी तो हनुमंताला या ठिकाणी हुशार होता हनुमंतराय. हनुमंतरायाने म्हणलं माझ्या मनामध्ये काहीतरी मी पण आलेला आहे, माझ्या मनामध्ये अहंता आलेली आहे, माझ्या मनामध्ये थोडासा गर्व कुठेतरी शिवला गेला म्हणून मला हे संकट आलेलं आहे, माझ्या प्रभू रामचंद्राजवळ मी काहीतरी या ठिकाणी चुकलो आहे असा भास या ठिकाणी हनुमंताला होऊ लागला.
अंता कर्म सिद्धी नवचे, अंता सुख न घडे स्वर्गीचे, अंता सारण पावे वेदांचे, अंता साच घातक.
अहंता जर या ठिकाणी आपल्या शरीरामध्ये उत्पन्न झाली तर कसलंच यश आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होत नाही, नव्हे स्वर्गाचं सुख सुद्धा या ठिकाणी मिळत नाही, माणूस लयाला जातो. हनुमंतराय मनाच्या ठिकाणी विचार करतो.
अंता न साधे स्वामी कार्य अंतने साधन हतवय, अंता यशन नाही निंदे होय अंता.
अहंता जर मनाच्या ठिकाणी असेल तर स्वामी कार्य सुद्धा करण्याला अपयश या ठिकाणी येतं, कसल्याच पद्धतीचं यश आपल्या हाताला लागत नाही. जर आपल्या मनामध्ये अहंता उत्पन्न झाली, मीपणा उत्पन्न झाला, तुझेपणा उत्पन्न झाला, सर्व काही या ठिकाणी निष्फळ आहे. हनुमंतराय विचार करतो.
अंता नव्हे चित्त शोधे, अंता नव्हे साधन सिद्धे, अंता नव्हे सत्व शुद्धे, अंता स्त्री शुद्धी घातक.
अहंता इतकी घातक आहे, त्याच्यानं आपलं चित्त सुद्धा या ठिकाणी शुद्ध राहत नाही. साधन कसली साधना केलं ती शुद्ध या ठिकाणी होत नाही. देवाची भक्ती केलं, मनामध्ये अहंता असली माती मोल आहे, म्हणून शरीरामध्ये अहंता नसू नये, माझंच कुठेतरी चुकलेलं आहे हे म्हणून मला हे संकट समोर पाहावं लागत आहे. हनुमंतराय विचार कर.
आयुष्य ऐक सुख नव्हे देख, आत्मा नव्हे पारत्रिक, अंता भोगी नरक, अंता घातक जगा जाते.
अहंता ही सर्वस्वी घातक आहे, अहंता म्हणजे नरक आहे. अहंतेपासून या ठिकाणी कुणालाही जर अहंता या ठिकाणी मनाशी शिवली तर तो जीवनामध्ये असफल होतो, नव्हे त्याच्या हातून कसलीच कार्यसिद्धी या ठिकाणी होत नाही असं त्यांना त्या ठिकाणी वाटू लागलं.
ते अंता मी आपण श्रीरामा सम्मुख केली जाण, तेने नागवलो संपूर्ण औषधी दर्शन नव्हे पती.
वा रे वा, हनुमंताला कळालं त्या अहंता माझ्या अंगामध्ये शिवली गेली आणि माझ्या ब्रह्मांडाचा नायक असणाऱ्या प्रभू रामचंद्राजवळ मी थोडा अहंकार केला म्हणून मला ही वेळ आलेली आहे. हनुमंतराय विचार करू लागलेले आहे.
म्हणते हनुमान पामर, नेले औषधी संभार, त्यानिले कत्वार पाले खाईल मरकट.
अशा पद्धतीनं म्हणतील मी जर या ठिकाणी घेऊन गेलो, पाला खाणार आहे वानर आहे, हे काय या ठिकाणी औषध आणणार आहे, अशी माझी या ठिकाणी नाचक्य होईल.
ही जोडी बसवायची का तुम्हाला जोडीदार घेऊन बसवायची?
काय करावं दोन्ही बाजूने हनुमंतराय विचार करू लागले.
ही जोडी बसवायची तुम्हाला, दुसरा जोडीदार वाचक बसवू तुम्हाला, वाचक दुसरा जोडीदार बसवू.
काय विचार करू आता उपडणी वनस्पती समजता बारा बांधोन नेता उपा उल्हासता होईल.
का बरं? ती मगाची दोन जोडी कसली पेटी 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 द्यावा
हनुमंतराय विचारतात, मनाच्या ठिकाणी विचार करतात, आता सर्व ज्या ठिकाणी औषधी या ठिकाणी आहेत त्या सर्व उघडाव्या, त्याच्या या ठिकाणी भारा बांधावा आणि भारा बांधून घेऊन प्रभू रामचंद्राकडे जावं, असाही विचार या ठिकाणी हनुमंतराय करू लागले.
नकाते द्या, नकाते.
पण माझी उपासना त्या ठिकाणी होईल असाही विचार ते करतात.
बघ
धाव पावला श्रीराम माझा अपराध करी क्षमा, पडील संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाव वेगे.
वा रे वा. मग प्रभू रामचंद्राचा दावा हनुमंतराय करतात, हे प्रभू रामचंद्रा, मी ज्या संकटामध्ये सापडलेलो आहे, जे अशक्य होतं ते शक्य करून मी दाखवलेलं आहे तुमच्या नामस्मरणाच्या जोरावर.
नका ही जोडी बसवू तुम्हाला, ती पेटी मास्तर बसवू.
तुमचा आशीर्वाद माझ्या मनाशी असल्यामुळं, माझ्या पाठीशी असल्यामुळं नवे नवे मी जे होणार नाही ते करून दाखवलं.
हा, ती व्यवस्थित झाल्या बघ.
पण मी आता संकटात सापडलोय, मला या ठिकाणी बुद्धी आपण द्यावी, काहीतरी करण्याचा मार्ग मला द्यावा. हनुमंतरायांनी प्रभू रामचंद्राचा विचार करून या ठिकाणी विचार व्यक्त करू लागलेले आहेत.
मी तुझे निज बाळक ज्ञानमुळाती उत्संग, क्षमा करो निसकळीक कृपा आवश्यक मजकडे.
वा रे वा. मनाच्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं स्मरण हनुमंतराय करतात आणि म्हणू लागले, आईच्या पुढे लेकरानं कितीही जरी चुकलं तरी आई माफ करते. जगाचं एकच कोर्ट आईचं, जिथं सर्व काही मुलाला माफ असतं. हनुमंतराय म्हणतात, हे प्रभू रामचंद्र, मी तुमचा मुलगा आहे, लहान आहे, चुकला असेल मला माफ करा, असं माझा अन्याय या ठिकाणी करू नका, माझ्या बुद्धीला जागृत करा, मला पुढे काय करायचं ते सुचवा, असं या ठिकाणी हनुमंतराय स्मरण करू लागले.
आळस येत नाही तसं हाताच असतं.
आयची उत्कट चिंता करिता तया कपिराता, श्रीराम आठवला चिंता बुद्धिदाता निज भक्ता.
अशा पद्धतीनं प्रभू रामचंद्राचं स्मरण हनुमंताने केलं. ज्या ज्या वेळेस हनुमंताला संकट आली त्या त्या वेळेस क्षणामध्ये प्रभू रामचंद्राचं स्मरण करावं आणि स्मरण केल्याबरोबर आलेलं संकट दूर व्हावं. इतकी ताकद या ठिकाणी रामनामामध्ये आहे. स्मरण हनुमंताचं केलं, आता काय विचार या ठिकाणी हनुमंता करतोय ते ग्रंथ पुढे सांग.
जो काया वाच्य मानसे शरण रिगे श्रीरामाचे, क्षणार्ध सोडवित्याचे राम भक्ताचे कृपाळू.
जो काया वाचा तन मनान धनान प्रभू रामचंद्राला अनन्य भावे शरण जातो, त्याच्या आयुष्यामध्ये नव्हे त्याच्या जीवनात कसलं संकट येत नाही. एवढं महात्म्य या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या भक्तीमध्ये आहे, एवढी ताकद या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या नामस्मरणामध्ये आहे. ग्रंथ करते सांगतात.
बोधीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेने होवनी प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
या ठिकाणी बुद्धीची बुद्धी असे असणारे प्रभू रामचंद्र लगे प्रभू हनुमंताचा या ठिकाणी हनुमंताने स्मरण केलं आणि हनुमंताच्या बुद्धीमध्ये प्रभू रामचंद्राने अदृश्य रूपामध्ये प्रवेश केला. आता कशा पद्धतीची बुद्धी हनुमंताची जागृत झाली, ग्रंथकर्ते सुंदर असं या ठिकाणी पुढे वर्णन करतात.
त्या सलगरवाल्याला बसवा आता विषय सलगरवाल्याला पुकारा.
बोलवा त्यांना.
गजेंद्र ग्राह्य धरला असता संकटी स्मरला भाग्यवंत, का कुलती उडी तत्वता गालोनी तत्वता उद्धरिला.
ग्रंथकर्ते सांगतात हनुमंताने रामाचं स्मरण केल्याबरोबर क्षणामध्ये हनुमंताला विचार सुचला. कसा गजेंद्राला या ठिकाणी नकरानं कसं पाण्यामध्ये ओढत होतं पायाला धरून, एका क्षणामध्ये या ठिकाणी त्या गजेंद्राने त्या श्रीविष्णूचा धावा केला. क्षणामध्ये श्रीविष्णूने येऊन त्याचं ते संकट निवारण केलं. का प्राणी असून या ठिकाणी माझं नामस्मरण करतोय म्हणून या ठिकाणी त्याचा उद्धार केला. तसं या ठिकाणी हनुमंताने विचार बरोबर या ठिकाणी प्रभू रामचंद्र स्मरण केल्याबरोबर मनाची बुद्धीची देवता जागृत झाली. हनुमंताला एक चांगला विचार सुचला. हनुमंतराय काय करतात ग्रंथ करते पुढे.
हनुमान अखंड नामधारक नामे पावला रघुकुळ टिळक, कपिस बुद्धी स्मरली चोक सत्वर देख चर्चावला.
वा रे वा. तो गजेंद्र संकट पडला म्हणून श्री विष्णूचा रामाचा धावा केला. हनुमंतराय रात्रंदिवस प्रभू रामचंद्राचं स्मरण करतोय. निजभक्त असा प्रभू रामचंद्राचा हनुमंतराय आहे. मग हनुमंताला या ठिकाणी संकट येईल का? कदापि या ठिकाणी येणार नाही. क्षणामध्ये विचार प्रभू रामचंद्राचा केला आणि लगेच या ठिकाणी संकट या ठिकाणी दूर होतं. एवढी ताकद या ठिकाणी रामनामामध्ये आहे. ग्रहण करते सांग.
मने एवढी काहीशी चिंता मी भ्रांत काय झालो आता, सगळा पर्वताची तत्वता नेऊ सर्वता उचलो दे.
वा रे वा. इतके वेळ 14,000 गंधर्वाला हनुमंताने मारलं, कालनेमीला मारून हनुमंतराय आला, पण हनुमंतरायाला पर्वत उचलावा असं डोक्यात सुचलं नाही. जेव्हा संकट आलं काय करावं कळत नव्हतं, तेव्हा रामाचा धावा केला आणि बुद्धी जागृत झाली. लगेच त्या ठिकाणी म्हणतोय माझ्या अंगात एवढं बळ आहे, या अवघा दिसणारा हा द्रोणागिरी पर्वत मी एका क्षणामध्ये उचलीन आणि पर्वतच रामाकडे घेऊन जातो, असं बळ या ठिकाणी हनुमंताच्या अंगामध्ये संचारलेलं आहे.
सुषेण वैद्यराज त्याच्या ओळखीला औषधी दे, वटवील सौमित्राचे अर्ध क्षण न लागता.
वा रे वा. औषधे कसले आहेत काय घेणं देणं नाही, अवघा पर्वतच उचलायचा आणि तिथं रामाच्या पुढे नेऊन ठेवायचा. मग सुशेन वैद्य आहे, त्यांना जे पाहिजे ते औषधे या ठिकाणी पाहून घेतील, आपलं काय देणं घेणं नाही, अवघा पर्वत या ठिकाणी उचलावा असा विचार हनुमंतराय करू लागले.
जरे विलंब करू येत या येईल वाजवत शक्तीवर अद्भुत कार्य समर्थ नाचेल.
मग हनुमंतरायाला या ठिकाणी वेळही नव्हता, काम तर करायचं आहे, वेळेचं भान ठेवून काम करायचं. हनुमंतराय म्हणतात आता विचार करण्याचा अर्थ नाहीये, वेळी या ठिकाणी दवण्यात अर्थ नाहीये, आता लवकर सूर्य उगवायच्या अगोदर लगेच पर्वत उचलावा आणि प्रभू रामचंद्राकडे घेऊन जावावा असा विचार या ठिकाणी हनुमंतराय करू लागलेले आहेत. पुढील प्रवाचक मारुती सोमवंशी मड्डी सलगरा आणि वाचक रामभाऊ बेंडकाळे हे राहते.
वाचक.
वाचक राहू दे.
राहू दे का?
नाही नाही, पुस्तक जोडी घे.
जोडी बसते की.